नमस्कार, मी doctor Amit Karkare, the logic lounge या पॉडकास्टच्या या सत्रामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. रॅशनल सेल्फ सजेशन अर्थात विवेकी स्वसंवाद ही आपल्या विचारसरणीला सुधारण्याची एक पद्धत आहे, जी आपल्या भावना आणि वर्तन अधिक सकारात्मक व तर्कशुद्ध बनवण्यासाठी आपल्याला मदत करते. आपल्या अंतर्मनात दडलेल्या नकारात्मक विचारसरणीला सत्यनिष्ठ, विवेकी आणि सकारात्मक सूचना देण्यावर ही पद्धत आधारित आहे, ज्यामुळे आत्मविश्वास, आत्मस्वीकृती आणि भावनात्मक स्थैर्य वाढवण्यासाठी आपल्याला मदत होते. या पॉडकास्टच्याद्वारे आपल्या रोजच्या आयुष्यातील प्रश्नांवर, नकारात्मक भावनांवर विवेकी स्वसंवाद पद्धतीने तोडगा शोधण्याचा आपला प्रयत्न आहे. पण आपल्यापैकी अनेकांची वैयक्तिक परिस्थिती किंवा मानसिकता वेगवेगळी असू शकते, त्यामुळे एकच उत्तर प्रत्येकाला लागू पडेलच असं नाही. तुमच्या वैयक्तिक प्रश्नांवर विवेकी तोडगा काढण्यासाठी आम्हाला 9075955842 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. आजच्या पॉडकास्टचा विषय आहे कृतज्ञता. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात लहान मोठे ताणतणाव असतातच. यात वय, जात, स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत किंवा देश परदेश असा कुठलाही भेदभाव नाही. जागतिक महासत्तेच्या अध्यक्षालाही ताण असतोच आणि अगदी रोजगारीवर पोटाची खळगी भरणाऱ्या कामगारालाही. रोजच्या जगण्यातले प्रश्न सुटतातच असं नाही किंवा त्यावर दरवेळी तोडगा निघतोच असंही नाही. पण अशी एक सवय आहे की जी आपण रोजच्या रोज जोपासली तर या अवघड परिस्थितीला सकारात्मक पद्धतीने तोंड आपल्याला नक्कीच देता येतं. आणि ती सवय म्हणजे कृतज्ञता व्यक्त करण्याची. कृतज्ञता म्हणजे आयुष्यातल्या छोट्या मोठ्या गोष्टींचं मनापासून कौतुक करणं, जे आपल्याजवळ आहे त्याचा आदर करणं आणि जे आपल्याला मिळालं आहे त्याबद्दल समाधान व्यक्त करणं. आजच्या या सत्रामध्ये आपण कृतज्ञता विवेकी ध्यान करणार आहोत, जे ऐकताना तुमच्याही लक्षात येईल की आपण खरोखरीच प्रचंड नशीबवान आहोत. तुम्ही जर जिवंत असाल तर नक्कीच तुमच्यापाशी काही ना काहीतरी असं आहे ज्यासाठी तुम्ही देवाचे अथवा निसर्गाचे आभार मानू शकता. करूया सुरुवात.
सर्वात प्रथम मी मोकळेपणाने आणि कोणत्याही उपकरणाशिवाय किंवा औषधाशिवाय सहजपणे श्वास घेऊ शकतो, यासाठी निसर्गाचा आणि नियतीचा ऋणी आहे. माझे डोळे काम करत आहेत, माझी श्रवणशक्ती अजूनही शाबूत आहे आणि मला चवी आणि वास बरोबर ओळखता येतात. माझे बोलणे स्पष्ट आणि सहज आहे. मी मला हवं ते खाऊ शकतो आणि मी खाल्लेल्या अन्नाचं मी योग्य रीतीने पचनही करू शकतो. मला चावता येतं आणि व्यवस्थित गिळताही येतं. माझे हातपाय धड आहेत. हवं तिथे चालत जाणं मला शक्य आहे. फारशी मदत न घेता जिन्याची चढ उतार करणं मला जमतं. माझ्या दोन हातांनी लिखाण, चित्रकला आणि इतरही अनेक कामं मी लिलया करू शकतो. या सगळ्यासाठी मी निसर्गाचा ऋणी आहे, कारण अनेक लोकांना वेगवेगळ्या आजारांमुळे यापैकी एक तरी गोष्ट आज शक्य नाही. थंडी, वारा, ऊन, पाऊस यांच्यापासून माझं सदैव रक्षण करणारं एक घर माझ्याकडे आहे. भले ते माझ्या मालकीचं नसेल, त्यावर अजूनही कर्ज असेल, ते फार मोठं नसेल, फार आलिशान नसेल, पण एक हक्काचं छप्पर तर आहे. अनेकांच्या नशिबी तेही नसतं. या घरात राहणारं माझं एक कुटुंब आहे. माझा जीवाभावाचा एक मित्रपरिवार आहे. वेळप्रसंगी साथ देणारे आणि माझ्या चुका पोटात घालून मला सोबत करणारे मित्र आहेत. मला रोज रात्री झोप लागते. अगदी मला हवी तितकी मिळत नसली तरी पुरेशी नक्की मिळते. निजायला अंथरूण पांघरूण आहे. या सगळ्यासाठी मी निसर्गाचा ऋणी आहे. माझ्या आईवडिलांनी माझ्या शालेय शिक्षणाची जबाबदारी घेतली आणि त्यानंतरच्या शिक्षणासाठी सुद्धा मदत केली. मला चांगले शिक्षक आणि वर्गमित्र लाभले. त्यामुळे पुस्तकी ज्ञानासोबत शिस्त आणि दिनक्रमाचीही मला सवय लागली. या मिळालेल्या ज्ञानाचा, पदवीचा वापर करून मला एक चांगली नोकरी किंवा व्यवसायाची घडी बसवता आली. त्यातलं माझं काम मला समाधान देतं, पुरेसा पगार देतं आणि एक आर्थिक पाठबळ देतं. माझं आयुष्य अगदीच सुरळीत गेलं असं नाही. माझ्या आयुष्यात कठीण प्रसंग आले, ज्यामुळे माझं मनोबल आणि सहनशक्ती वाढली. मी केलेल्या चुका मला बरंच काही शिकवून गेल्या.
अपयशांनी मला सुधारण्याची आणि पुन्हा प्रयत्न करण्याची संधी दिली. वेळोवेळी माझ्यावर टीका झाली, पण त्यामुळे काही बदल करण्यामध्ये मला मदत झाली. क्वचित मला अपमानही सहन करायला लागला, पण त्यामुळे मी आत्मसंयम शिकलो. माझ्या आर्थिक अडचणींनी मला पैशांचं व्यवस्थापन शिकवलं. माझ्या निराशा मला संयम आणि धैर्य शिकवून गेल्या. अपयश आणि संघर्ष मला नेहमीच नवीन मार्ग शोधायला प्रवृत्त करत होते. आजवर मी माझ्या काही जवळच्या व्यक्ती, महत्त्वाच्या गोष्टी किंवा आलेल्या काही संधी गमावल्या, ज्याची मला खंत आहे, पण त्यामुळे आता मला या सगळ्या गोष्टींची किंमतही समजली आहे. मी कृतज्ञ आहे की या सर्व अनुभवांनी मला अधिक शहाणं, अधिक मजबूत आणि अधिक जबाबदार व्यक्ती बनण्यासाठी सहाय्य केलं आहे. या यादीमधल्या बऱ्याचशा गोष्टी खरं तर आत्तापर्यंत आपण जवळपास गृहीत धरलेल्या होत्या. आपला त्यांच्यावर हक्कच असल्यासारख्या, पण त्यांच्याकडे आज कृतज्ञतेच्या दृष्टीने बघितलं की लक्षात येतं आपण किती नशीबवान आहोत आणि याची आपल्याला आजवर कल्पनाच नव्हती. आता यापुढे जेव्हा जेव्हा माझं मन नकारात्मक विचारांनी किंवा भावनांनी दाटून येईल तेव्हा तेव्हा ही यादी डोळ्यासमोर आणून मी स्वतःला त्या गर्तेतून बाहेर काढू शकेन. खरोखरीच मला मुक्त हस्ताने मिळालेल्या या वरदानांसाठी मी सदैव निसर्गाचा ऋणी आहे.